कोल्हापुरात तरुणांच्या एका टोळक्यानं प्रचंड धुमाकूळ घातल्याचं समोर आलंय. राजेंद्रनगर परिसरात चारचाकी वाहनांच्या काचा या टोळक्यानं फोडल्यात. मद्यधुंद तरुणांनी हातात तलवारी घेऊन या ठिकाणी दहशतही माजवली आहे. तरुणांच्या टोळक्याने वाहनांवर तुफान दगडफेक केलेली आहे. याच घटनेनंतरची ही दृश्य आपल्या समोर आहेत. इथे वाहनांची तोडफोड झालेली आहे, वाहनांच्या काचा फुटलेल्या आहेत आणि हातामध्ये तलवारी नाचवत या तरुणांच्या टोळक्यानं इथे दहशतही माजवलेली आहे. दगडफेक त्यांनी वाहनांवर केलेली होती. अनेक वाहनांचं यामध्ये नुकसान झालेलं आहे. शेखर पाटील अपडेट देत आहेत. शेखर, ही मुलं कोण आहेत, त्यांना पकडलंय का?
नम्रता, आपण बघितलं तर ही सीसीटीव्हीची देखील दृश्य आपल्याला हाती लागलेली आहेत. खरं तर गेल्या अनेक वेळा याच परिसरामध्ये अशाच पद्धतीनं तरुणांचा धुमाकूळ घातल्याचं पाहायला मिळालेलं आहे. सध्या तरी ही मुलं कोण आहेत याबद्दल माहिती अद्याप मिळाली नाही. मात्र सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस यांचा शोध देखील घेत आहेत. काहींची नावं देखील निष्पन्न झाल्याची माहिती सध्या समोर येते. मात्र मद्यधुंद अवस्थेत हे सगळ्या तरुणांनी हातात काठी आणि तलवारी घेऊन या परिसरामध्ये खरं तर राजेंद्र नगर परिसरामध्ये दहशत माजवण्याचा प्रकार जो आहे तो केलेला आहे. तरुणांच्या टोळक्यांनी या ठिकाणी अनेक गाड्यांवरती तसंच ट्रक, टेम्पो यांच्यावरती देखील काठीने वार करून खरं तर काचा देखील फोडण्याचा प्रकार केला. त्यामुळे नक्कीच या परिसरात पोलिसांचा वचक कुठेतरी कमी पडतोय का, हा देखील प्रश्न या निमित्तानं समोर येतोय. नम्रता,
धन्यवाद शेखर या सगळ्या माहितीबद्दल.